यवतमाळमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पती पत्नीमध्ये कौटुंबिक वादातून कडाक्याचं भांडण झालं. या वादातून पतीनं पत्नीच्या डोक्यामध्ये सिलेंडर घालून निर्घृण हत्या केली आहे. मृतकाचं नाव इंद्रकला विजय जयस्वाल असं आहे. आरोपी पतीचं नाव विजय जयस्वाल असं आहे. या घटनेमुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली असून यवतमाळ जिल्हा हादरलाय. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. प्राथमिक माहितीनुसार गेल्या काही दिवसांपासून या दोघांमध्ये सातत्यानं वाद सुरू होते. विजय जयस्वाल आपल्या पत्नीवर सातत्यानं संशय घेत होता, त्यामुळे नेहमीच दोघांमध्ये भांडणं होत होती. बुधवारी हा वाद विकोपाला गेला आणि पतीनं डोक्यात सिलेंडर घालून पत्नीची हत्या केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वादाच्या दरम्यान संतापलेल्या विजयनं घरात असलेला गॅस सिलेंडर उचलून थेट पत्नी इंद्रकला यांच्या डोक्यात जोरात वार केला. हा वार एवढा जोरदार होता की त्यांच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला आणि जागीच त्यांचा मृत्यू झाला. घटनेनंतर आरोपी हा तेथून पळून गेला होता. मात्र स्थानिक नागरिकांच्या माहितीवरून त्याला तात्काळ ताब्यात घेण्यात आलंय. या प्रकरणी लोहारा पोलीस ठाण्यात विजय जयस्वाल विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे. यवतमाळ प्रतिनिधी.